मालेगाव शहरातील गुन्हेगारी आणि गोळीबारांच्या घटनांचा तीव्र निषेध. माजी महापौर अब्दुल मलिक इसा यांच्यावर झालेल्या गोळीबारी आणि सांडव्या पुलावर हल्ला यासह शहरात घडणाऱ्या अनेक गोळीबार आणि लुटमारच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झालाय. या घटनांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत हिंदू मुस्लिम एकता संघटना, सार्वजनिक नागरी सुविधा समिती आणि आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती यांनी अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. निवेदनात म्हटले आहे की शहरातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडत आहे आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शांततापूर्ण शहरात अराजकतेचे वातावरण निर्माण होत आहे. या संघटनांनी मागणी केली आहे की शहरात तात्काळ कोबिंग ऑपरेशन राबवावे आणि गुन्हेगारांवर कठोर कारवाई करावी. शस्त्र बाळगणाऱ्या आणि शासनाचे नियम मोडणाऱ्यांवरही कडक कारवाई करणे गरजेचे आहे. शहरात पुन्हा शांतता आणि सुव्यवस्था निर्माण करण्यासाठी प्रशासनाने त्वरित आणि निर्णायक पावले उचलण्याची विनंती या संघटनांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
हम पीछे पीछे है, दोनों मिल जाएंगे।
मालेगाव शहरामध्ये वारंवार फायरिंगच्या घटना घडत आहेत, गँगवार घडत आहेत. त्यामुळे शहराची कायदा सुव्यवस्था आणि शांतता धोक्यात आलेली आहे. याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती, सार्वजनिक नागरिक सुविधा समिती आणि हिंदू मुस्लिम एकता संघटना यांच्या वतीने आज अप्पर जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन देण्यात आलं. मालेगाव शहर हे शांतताप्रिय नागरिकांचं शहर आहे. गेल्या वीस वर्षामध्ये मालेगाव शहराची प्रतिमा बदलण्याचा प्रयत्न मालेगाव शहरातल्या सर्वसामान्य शांतताप्रिय उद्योगप्रिय नागरिकांनी केलेला आहे. परंतु गेल्या एक दोन वर्षामध्ये मालेगाव शहरात मोठ्या प्रमाणावर गँगवार घडत आहेत. जमिनीच्या कारणांवरून शहरामध्ये वातावरण तापत आहे. त्याचबरोबर मालेगाव शहरामध्ये फायरिंग, अवैध शस्त्रांच्या माध्यमातून हल्ले हे घडतात आहे. या सगळ्यावर नियंत्रण आणण्याची जबाबदारी पोलीस प्रशासनाची आहे. परंतु मालेगाव शहराच्या या सर्व घटनांवर नियंत्रण आणण्यात पोलीस प्रशासन सर्वस्वी अपयशी ठरत आहे. त्यामुळे शहरात शांतता धोक्यात आली आहे. मालेगाव शहरामध्ये कुत्तागोळीचं थैमान माजलेलं आहे. त्याचबरोबर इतर अंमली पदार्थांची विक्री वाढलेली आहे. या सर्वाचा वेळोवेळी सर्व सामाजिक संघटनांनी मा महाराष्ट्र शासनाकडे, स्थानिक यंत्रणेकडे निवेदनं देऊन विरोध नोंदवलेला आहे आणि यावर कारवाईची मागणी केली. परंतु प्रशासनातर्फे कोणती कठोर कारवाई या सर्व घटनांवर होत नाही. मालेगाव शहरात माळदे, सायने आणि दरेगाव हे तीन नवीन पोलीस स्टेशन निर्माण झाले आहे. त्याबरोबर शहराची लोकसंख्या ही दहा लाखापेक्षा जास्त झालेली आहे. त्यामुळे शहरामध्ये कमीत कमी पंधराशेपेक्षा जास्त पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्तीची अपेक्षा आहे.
आणि ती गरज आहे. ही गरज पूर्ण करण्यात सरकार अपयशी ठरत आहे. शासनात बसलेल्या पक्षाचे काही स्थानिक नेते आणि श-, मा-, मालेगाव बाहेरचे लोकप्रतिनिधी येऊन मालेगावला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात, मालेगाव शहरातल्या कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण करतात. अशी परिस्थिती असताना आणि ते वारंवार म्हणतात की सागर बंगल्यात आमचा बाप बसलेला आहे, तो सगळ्यांचं व्यवस्थित सेटल करेल. मग हा सागर बंगल्यातला गृहमंत्री मालेगाव शहराच्या कायदा सुव्यवस्थेवर का काही सेटल करत नाही? श-, वारंवार बाहेरचे लोक पाठवून शहरातली कायदा सुव्यवस्था धोक्यात आणणारा गृहमंत्री हा मालेगाव शहरात अनेक गुप्तचर विभाग केंद्रापासून राज्य सरकारपासून स्थानिक पोलीस यंत्रणेचे कार्यान्वित असताना शहरात एवढ्या मोठ्या प्रमाणावर हल्ले होत आहेत, शहरात एवढ्या मोठ्या प्रमाणावर राईट होत आहे, शहरात एवढ्या मोठ्या प्रमाणावर अवैध शस्त्रसाठा आहे, शहरात, अ, जे अंमली पदार्थांची विक्री मोठ्या प्रमाणावर होत आहे, असं असताना देखील त्यावर नियंत्रण मिळवण्यात सपशेल अपयशी ठरत आहे. असं असताना अशा गृहमंत्र्यांनी त्याचबरोबर ज्या नाशिक जिल्ह्याच्या पालकत्वाची जबाबदारी आपल्या मालेगाववर देण्यात आलेली आहे, असे आपल्या मालेगावचे लाडके लोकप्रतिनिधी हे मालेगाव शहराची शांतता धोक्यात येत असताना कोणतीही कारवाई करायला अपयशी ठरत आहे, त्यावर नियंत्रण मिळवायला अपयशी ठरत आहेत, पोलीस बळाला पुरेसं मनुष्यबळ मिळवण्याला अपयशी ठरत आहेत. असं असल्यामुळे आम-, मालेगाव शहरातील शांतताप्रिय नागरिकांमध्ये अतिशय दहशतीचं वारा-, वातावरण निर्माण झालं आहे. सन्माननीय राज्याचे गृहमंत्री व राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा मालेगावच्या शांतताप्रिय नागरिकांच्या वतीने मालेगाव शहराची शांतता धोक्यात आणत असताना गुंडांवर कठोर कारवाई करत नसल्याबद्दल गृहमंत्री म्हणून, पोलीस प्रशासनाचे प्रमुख म्हणून आणि या राज्याचे प्रमुख म्हणून त्यांचा जाहीररित्या या सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो आणि राज्यपाल महोदयांना आम्ही विनंती करतो की मालेगाव शहराची शांतता अबाधित राहावी, मालेगाव शहरात नागरिकांना स-, स-, दहशतमुक्त वातावरण निर्माण व्हावं यासाठी कठोर उपाययोजना कराव्यात, एवढी मागणी करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
जो आरोपी है वो पकड़े नहीं जाते और दूसरे लोग पकड़े जाते हैं, इस पर क्या कहेंगे आप?
देखिए, जिस किस्म की बेचैनी पूरे शहर में है, असल मुजरिम घूमते रहता है, किसी न किसी को डुप्लीकेट डमी बना के वहाँ पेश कर दिया जाता है। वो घंटा दो घंटा दो चार दिन अंदर रहता है, ये रिकॉर्ड बन रहा है और पूरे शहरी समझ रहे हैं कि इसमें कहीं ना कहीं पानी रिस रहा है, कहीं ना कहीं प्रशासन और पुलिस अधिकारी इसमें मुलव्विस हैं।
लोग दनदनाते फिर रहे हैं और शरीफ आदमी घर में बैठा है। बीस बाईस साल से यहाँ कुछ नहीं हुआ। हिंदू मुस्लिम फसाद के लिए शहर मशहूर था, लेकिन यहाँ के हिंदू मुस्लिम अमन पसंद शहरियों ने उस बात को गलत साबित कर दिया। लेकिन दो तीन सालों से इस शहर में जो बेचैनी महसूस हो रही है, बात बात पर औजार निकलना, बात बात पर गोलियां चलना और दहशत का माहौल पैदा करना एक आम सी बात हो गई है। आज यहाँ पर पुलिस प्रशासन है, एडिशनल कलेक्टर, एडिशनल पुलिस का डिपार्टमेंट है, हमारे जिम्मेदार ऑफिसरान हैं, उसके बाद ये सब कुछ हो रहा है तो बहुत सोचने की बात है। आमदार साहब ने जो इल्ज़ाम पुलिस की तरफ लगाया है वो कितना सच है ये तो शहरी जाने, लेकिन बेचैनी तो बहरहाल पूरे शहर में महसूस हो रही है कि गए दो तीन सालों में यहाँ पर नशावर गोलियाँ बिकने में दिन ब दिन इजाफा हो रहा है, औजार मिलने में, रिवाल्वर कट्टा मिलने में इजाफा हो रहा है, गोलियाँ चलने में, झगड़ा होने में बराबर इजाफा हो रहा है। और इसमें कहीं ना कहीं ज़मीन का लेन देन, लोगों की झगड़े की बात, लोगों से हफ्ता वसूली वगैरह की जो बातें हैं वो कहीं ना कहीं इसके पीछे छुपी हुई है। पुलिस को इसको बहुत गौर से देखना चाहिए। कल की जो घटना हुई है हम इसका बराबर निषेध करते हैं। सियासी लोगों पर जिस ढंग से ये सब हो रहा है, पिछले दिनों इसराइल इस्सू के साथ हुआ, अभी मालिक के साथ हुआ, इसके पहले भी खलील दादा पर गोलियां चली वगैरह वगैरह, ये सब बातें जो है जी,
नहीं, लेकिन कल की जो घटना हुई वो दोनों तरफ से हुई।
अभी मुझको यही खबर लगी है, पता नहीं इसमें कितनी सच्चाई है, मैं नहीं जानता, लेकिन मेरे कान तक ये बात आई है कि भाई दोनों तरफ से ये ए, मामला हुआ है। कितनी सच्चाई है ये तो फिर आगे ही जान सकेंगे।
मुफ्ती साहब ने ऐसा आपको लगता है क्या कि ये बात बोलने में पाँच साल लगा दिए?
देखिए, हर आदमी का अपना अपना सियासी करियर होता है, हर कोई निहाल अहमद नहीं है। जो बात है कहने की सरेदार कहे है, कहने वाले को कहने कहने में भी कुछ वक्त लगता है। आज वो पुख्ता सियासतदान हो गए हैं, कल नहीं थे, लेकिन जिस ढंग से आज उनकी बातें आ रही हैं, अब उनमें हौसला और हिम्मत दिखे।
ये सियासी जुमले हैं। उन्होंने कल जो कहा वो सियासी जुमले या शहर के लिए?
हो सकता है, हो सकता है, लेकिन इसकी ज़रूरत भी है।
पाँच साल के बाद, पूरा कार्यकाल मुकम्मल होने के बाद।
देखिए, मैंने कहा ना, हर आदमी निहाल अहमद नहीं है, कहीं ना कहीं लिहाज, कहीं ना कहीं डर, कहीं ना कहीं एहसास होता है।
सोहेल भाई, शहर ने इस मुद्दों पर उनको चुन कर दिया था कि दूसरे लोगों की गुंडागर्दी शहर में बढ़ गई थी, इसलिए मस्जिद के इमाम को जिम्मेदारी दी। क्या आप मानते हैं कि ये पाँच साल में क्राइम सबसे ज़्यादा बढ़े?
नहीं, ऐसा नहीं है. मुफ्ती साहब का जो काम था उन्होंने किया.
नहीं, पाँच साल में क्राइम सबसे ज़्यादा बढ़े हैं या कम हुए उनके आने के बाद?
बड़े
नहीं नहीं हुआ है ना, क्राइम पहले भी होता था, अभी भी हो रहा है,
मैंने सवाल ये कि बढ़े हैं या कम हुए हैं?
बड़ा है।
बड़ा है.
क्या मानते हैं आप जिम्मेदार एम एल ए को?
नहीं नहीं, बिल्कुल नहीं।
क्या उनका पुलिस पर दबाव नहीं है?
वो निहाल अहमद, जैसे जमील क्रांति साहब ने बोले ना, हर शख्स को निहाल अहमद नहीं है, तो वो मान सकते हैं, वो सही बात।
मतलब निहाल अहमद के ऐसे एम एल ए नहीं हो सकता कोई,
हम किसी को निशाना थोड़ी बना सकते। हर सियासी, हर पॉलिटिकल आदमी अपने हिसाब से काम कर रहा है और करेगा।
सिर्फ सियासत कर रहे हैं।